अंधश्रद्धेतून स्त्रियांचे सर्वाधिक शोषण, ज्योती आदाटे. शांतिनिकेतन कन्या शाळेत अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम. देवाच्या धर्माच्या नावावर भोंदूबुवा लोकांची फसवणूक करत असतात. त्यात स्त्रिया मोठ्या प्रमाणात बळी पडत असतात. त्यामुळे मुलींनी लहानपणापासूनच अशा अंधश्रद्धांपासून दूर राहिलं पाहिजे, असं मत सांगली अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्याध्यक्षा व माजी नगरसेविका ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले. शांतिनिकेतन येथील कन्या शाळेच्या वतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आयोजित अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरील व्याख्यानात त्या बोलत होत्या. शाळेच्या मुख्याध्यापिका समिता पाटील अध्यक्षस्थानी होत्या. ज्योती आदाटे म्हणाल्या, समाजामध्ये भोंदूबुवा हे देव अंगात येणे, भूताने झपाटणे याच्या आधारे लोकांचं शोषण करतात. स्त्रियांचे लैंगिक शोषणाच्याही घटना घडत आहेत. त्याला स्त्रिया बळी पडतात. त्यामुळे स्त्रियांनी अशा अंधश्रद्धांपासून दूर राहिलं पाहिजे. त्यासाठी लहानपणापासूनच मुलींवर वैज्ञानिक दृष्टिकोनाचे संस्कार केले पाहिजे. अनेक मंदिरे, दर्ग्यामध्ये अंगात येणं, भूताने झपाटण्याच्या नावाखाली स्त्रियांना मारहाण केली जाते. अनेकांचे आर्थिक शोषणही केलं जातं. अशा अंधश्रद्धांच्या जोखडातून लोकांना मुक्त करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांनी जादूटोणा विरोधी कायदा करण्यासाठी आग्रह धरला. शेवटी त्यांचा खून करण्यात आला. त्यानंतर हा कायदा करण्यात आला. या कायद्याच्या आधारे आता अनिस भोंदूबुवांवर खटले दाखल करत आहेत. अनिसच्या वतीनं दाखल केलेल्या खटल्याचा निकाल लागून सांगली जिल्ह्यातील भोंदूबुवाला पहिली शिक्षा झाली. त्यामुळे अशा भोंदूबुवांविरोधात तक्रारी करण्यासाठी लोकांनी आता स्वतःहून पुढं आलं पाहिजे. आदाटे यांनी यावेळी नारळातून अग्नी निर्माण करण्याचा चमत्कार करून दाखवला. यावेळी अनिसचे गणेश मानस यांनी पेटता कापूर खाणे, जिभेतून तार आरपार करणे, मंत्रशक्तीने वस्तू गोड करणे, टोकदार खिळ्यावर झोपणे असे चमत्काराचे प्रयोग सादर केले. यावेळी मुख्याध्यापिका समिता पाटील यांनी मुलींनी अंधश्रद्धेच्या जोखडातून मुक्त होऊन वैज्ञानिक दृष्टिकोनाची कास धरावी. शांतिनिकेतनमध्ये प्राचार्य पी बी पाटील यांच्या संस्कारातून घडलेले अनेक विद्यार्थी आज लढाई करत असल्याचे त्यांनी सांगितले. शिक्षक महम्मद रफिक मुल्ला यांनी आभार मानले. A S Dhumal, R S Bagdi यांनी संयोजन केलं.